munga kireة har Saint tulge

हो दोन वेळा शिवसेनेचे पहिले आमदार ते आता विधिमंडळातले सर्वात ज्येष्ठ नेते आता विधानसभेमध्ये तुमच्या त्या दहावीस तसकाच्या काळामधली तेवढी सभ्यता राहिलेली दिसत नाही किंवा तेवढं ते, ते इथिक्स पाळले जात नाहीत एक ज्येष्ठ सदस्य म्हणून काय वाटतं ते तर आहे मी आता पंच्याऐंशी सालामध्ये पहिल्यांदा या विधानमंडळामध्ये आलो आणि आज माझी आता एक्केचाळीस वर्ष झाली त्या काळामध्ये मी উপ মুখ্যমন্ত্রীপা একণ্লা পাহাশে এক মহসু মন্ত্রী মন্ত্রী উপরসা কেশোররাও ধোঁড়গে দিব পাটিল দা পাটি মনার গোরে বিসরাও দেশমুখ লোক হতে বোলারে सरकारला क्चित पकडण्याचा प्रयत्न करणार असे अनेक वरच्या हाऊसमध्ये सुद्धा त्यावेळेला नितीन गडकरी वगैरे होते सगळं बी जे पीचे सुद्धा राम नाईक वगैरे असे सगळी मंडळी होती अशोक अडवाणी होते उत्तमराव पाटील होते एन डी पाटील असं मंडळी मोठे मोठे होते त्यावेळेला राजकारणामध्ये आणि सरकार सरकारला बरोबर कैति पकडायचं कसं नेमकं सरकार पण त्यांना जे समर्पक उत्तर द्यायचे आणि जोरात असं वाटत नाही की आता हे फार भांडणं जोरा झालं ना ते संपलं कार्यक्रम हाऊस कापीत बसणार एकत्रित एवढे जे खेळ हे होते दे आपले देशमुख साहेब गणपतराव सांगले ते असे अनेक म्हणजे आणि अभ्यास करून यायचे बोलायचे वगैरे सभागृहात काय करायचो आणि काय नाही करायचं याचे फार कडक नियमाचे जे आहे काटेकोर काही प्रथा परंपरा असतात काही नियम असतात सगळ्यांचे पालन ते चांगलं करायचं एक आहे हळूहळू हळूहळू त्याच्यामध्ये बदल होत गेले आणि आता कुठपर्यंत आम्ही आलेलो आहोत आपण पाहिलं पण आता साधारणतः एक इथिक्स नावाची जी चीज राहिली मी साधारणतः विधिमंडळामध्ये बोलताना किंवा तेवढी ती सभ्यता पाळली जात नाही की जेवढी तुमच्या वेळेस किंवा कमी आता साधा अजून एक दुसरा सिंपल मस्त ज्यावेळेस मंत्रालयामध्ये किंवा विधानभवनामध्ये जाताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना म्हणजे कोणत्याही पक्षाचं कार्य सर्वसामान्य नागरिकांना जायला फार अडचणींना तोंड द्यावं लागतं पण काल जो आवड आणि पुढळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेला राडा त्यावेळून काय वाटतं की जरा थोडंसं कडक करावं असं आहे ना की काही लोक जे आहेत खरोखर काही कामासाठी काही लोक आले शिष्टमंडळ घेऊन आले वेगळ्याच लोकांच्या वेगवेगळे प्रश्न असतात तर त्यांना प्रवेश मिळाला पाहिजे पण काही लोक जे आहे आपलं रोज उठले की चालले आपलं बस आणि मग काही आणि त्याचा तसं आणखी एक प्रकार आहे की तो नुसता फिरतच असतो मंत्रालयात हा आणि जो मंत्री भेटल त्याला काहीतरी काम सांगतो त्याचा एक वेगळा धंदा झालेला काही लोकांचा काही लोक प्रामाणिकपणाने काम करतात प्रामाणिक आपले प्रश्न सोडवतात मुख्यमंत्र्यांपासून मंत्र्यांपर्यंत सुद्धा ते पण जस जसं एखाद्याचे प्रश्न असतील ते सगळे एकत्रित बसून मार्ग कसा काढायचा प्रयत्न आपण करत असतो सगळेच मुख्यमंत्री करत आम्ही आणि हे मुख्यमंत्री तर जरूर करतात कारण पवारसाहेब सुद्धा म्हणाले की अतिशय कष्ट घेणारा मनुष्य आहे पण मग असं काहीतरी होतं आणि या सगळ्याला डाग लागतो आणि मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले ना एक माणूस असं करतो परंतु सगळ्यांना सगळ्या आमदारांमंत्र्यांबद्दल भवनाबद्दल त्या राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा वाईट बघण्याची दृष्टी फार वाईट निर्माण मुख्यमंत्र्यांनी सुद्धा असह्यता दर्शवली की साधारणतः विधानमंडळातल्या आमदारांकडला आमदाराकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला लागलाय काय वाटतं ज्येष्ठ ज्येष्ठ नेते दुःख येतात त्याला आणखी काय सांगू काय सांगू शकतो पुढे ਆਪਰੇ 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 ਬਾਵਾ ਜੀ ਮੈਂ ਫਰੰਟ ਕਾਟਾ ਬਾਕੀ ਥੈਂਕ ਯੂ ਜੇ ਤੁਮ ਪਹਿਲੇ ਹੀ ਇੱਕ ਉਹ ਕਈ ਇकडे ਕਰਦੇ ਨਾ ਕਿਹੜੇ ਬਗਾ ਕਿਹੜੇ ਬਗਾ ਕਿਹੜੇ ਬਗਾ ਸਾਲਾ ਸਾਲਾ